नमस्कार बे पोट्ट्यो, लक्ष द्या. Combine Group B आणि C ची याड आपल्या उरावर आहे. दोन्ही परीक्षा व्हायच्या आहे. आता 900 जागाची लगेच MPSCची याड आली आहे. ह्या व्हिडिओ नंतरही पाहान तर हे लक्षात ठेवजा का आता मी सांगणार आहे MPSC Group B आणि Cचा परीक्षेचा पेपर पॅटर्न. मागच्या लेक्चरमध्ये खालतं लिंक दिली आहे, त्या लिंकवर जा. तुम्हाला जर सिलेबस पाहायचा आहे, सिलेबसमध्ये काय काय टॉपिक आहे तर ते सिलेबसमधले टॉपिक सांगितलेले आहे. आता आपण पाहणार आहे का पेपर पॅटर्न काय आहे, किती किती कोणत्या कोणत्या टॉपिकवर किती किती मार्क येते हे लोकायले माहीत नाही. आपण अर्बन बर्बन कोणत्या विषयाले किती काही टाईम देऊन देतो. आपल्याले जर तुम्हाला तारतम्य नसन तर तुमचा पेपरमध्ये धिंगाणा झाल्याशिवाय राहत नाही. ज्याले MPSC समजली ते पोट्ट पहिल्याच अटेम्प्टमध्ये पास होते. असे अनेक पोट्टे आहे का मागून येते आणि छक्का मारून चाललं जाते. हे लक्षात घ्या, MPSCच्या परीक्षेत पास व्हायचं आहे, एक पॅटर्न ठरलेला आहे, त्या पॅटर्ननं अभ्यास. ज्याला MPSC समजली म्हणलं तर तो पहिल्याच अटेम्प्टमध्ये ठीक आहे परीक्षा काढते. आता इथं लक्ष द्या, आता मी तुम्हाला सांगणार आहे का याचा पेपर पॅटर्न कसा असतो. तर MPSCचा Combine Group B आणि Cचा सेम पेपर पॅटर्न आहे. ठीक आहे, सेम पेपर पॅटर्न आहे म्हणलं. आता हे परीक्षा MPSC Group Cची 938 जागाची याड आहे, याची परीक्षा जानेवारी महिन्यात होणार आहे 4 जूनले. ठीक आहे. आता त्याच्यानंतर पुन्हा ग्रुप बीची बी याड आली, येऊन गेली, फॉर्म भरले पोट्यानं, त्याची परीक्षा पोस्टपॉन झाली, ते बी होणार आहे. आता समोर ज्या काही परीक्षा तुमच्या डोळ्यासमोर आहे, ह्या दोन परीक्षा म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सी, त्याचा सिलेबस सेम आहे प्रिलिमचा आणि पेपर पॅटर्न सेम आहे. मागच्या ज्या 4 परीक्षा झाल्या त्याच्यामध्ये पॅटर्न पहिले वेगळा होता, आता पॅटर्न बदलला आहे. पहिले पॅटर्न 15 15 14 14 14 5 टॉपिकवर राहत होते, म्हणजे 70 मार्क, 15 मार्क चालू घडामोडी, 15 मार्क मॅथ रिझनिंग, असा 100 मार्काचा सिलेबस होता. पण मागच्या 4 परीक्षेत त्यानं पॅटर्न चालू केला का राज्यघटनेवर 15 मार्क, म्हणजे या देशाचं राज्यघटना आणि ग्रामप्रशासन त्याच्यात सगळंच आलं. 72 73 घटना दुरुस्ती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत, हे सगळं सगळं सगळे आलं. महसूल व्यवस्था, याच्यात कमीत कमी 5 ते 6 प्रश्न ग्रामप्रशासनावर येते आणि 9 ते 10 प्रश्न हे राज्यघटनेवर येतात. हां, मी का म्हणून राहिलो लक्ष द्या बे. हे जे डिस्ट्रीब्युशन आहे ते हे डिस्ट्रीब्युशन असं आहे का हे जे 15 मार्क राज्यघटनेवर येतात तर 10 मार्क राज्यघटनेवर आणि ठीक आहे म्हणजे 9 मार्क राज्यघटनेवर आणि कमीत कमी 6 मार्क ठीक आहे स्थानिक स्वराज्य संस्था 73 73 74 घटना दुरुस्ती याच्यावर येते. राज्यघटनेमध्येही विशेषतः कोणते टॉपिक येते तर राज्यघटनेमध्ये प्रश्न विचारण तुम्हाला का भारतीय राज्यघटनेवर इतर देशाकडून काय काय घेतलं, ह्या ठरलेला प्रश्न आहे. त्याच्यानंतर नवीन घटना दुरुस्त्या, ठीक आहे, जुन्यावाल्या घटना दुरुस्त्या, त्याच्यानंतर महाधिवक्ता, महान्यायवादी काही टॉपिक तर आयोगाचे ठरलेले आहे. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, राष्ट्रपतीचे कार्य, आणीबाणी, आर्थिक आणीबाणी, राष्ट्रीय आणीबाणी, ठीक आहे, राष्ट्रपती राजवट, याच्यावर प्रश्न विचारण म्हणजे विचारण, ते सगळं A to Z तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहे. भारतीय राज्यघटना तयार झाली तर राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेवर एक प्रश्न येते, मूलभूत अधिकार मार्गदर्शक तत्वावर एक प्रश्न येते, राज्याची कायदा सुव्यवस्था आणि केंद्राची समवर्ती सूची, राज्यसूची आणि केंद्रसूची याच्यावर एक प्रश्न येते. असे 9 प्रश्न राज्यघटनेवर आणि 6 प्रश्न हे ग्रामप्रशासन, 5 ते 6 येईल, याच्यात 1-2 मार्क इकडे तिकडे होऊ शकते. भूगोलावरचे प्रश्न पहिले 14 प्रश्न विचारत होते, यानं भूगोलावर प्रश्न कमी केले. याच्यात तुम्हाला सांगतो 4 प्रश्न भारताच्या भूगोलावर, ठीक आहे, आली वेळ तर भारताच्या भूगोलावर, ठीक आहे, 4 प्रश्न, 4 प्रश्न हे, ठीक आहे, 4 ते 5 प्रश्न हे विचारण महाराष्ट्राच्या भूगोलावर आणि एक प्रश्न हे जगाच्या भूगोलावर, असं 10 मार्काचं डिस्ट्रीब्युशन आहे. भारताच्या भूगोलावर 4, 5 प्रश्न महाराष्ट्राच्या भूगोलावर आणि एक प्रश्न हा जगाच्या भूगोलावर विचारण. खूप झालं एक आली वेळ तर जगाच्या भूगोलावर विचारत नाही, मग तू महाराष्ट्राच्या भूगोलावर विचारून टाकते. तर त्याच्यामुळे तिन्ही भूगोल करणं गरजेचं आहे. इथं सोडता कोणताच, ए डुकरे हो, ए ठीक आहे, पोट्टे हो, लक्ष द्या, मी पेपर पॅटर्न कोणताच टॉपिक सोडता येत नाही हे समजून घ्या. त्याच्यानंतर विज्ञान, आता विज्ञानात तुम्हाला सांगतो, ठीक आहे, फिजिक्स आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर केमिस्ट्री आहे, त्याच्यानंतर आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, ठीक आहे, त्याच्यानंतर प्राणीशास्त्र, ठीक आहे, जीवशास्त्र, ठीक आहे, मानवी शरीरशास्त्र, ठीक आहे, हे मानवी शरीरशास्त्र, ठीक आहे, पा, त्याच्यानंतर वनस्पतीशास्त्र, एवढे शास्त्र आहे. ह्या एवढ्या याच्यावर हे सगळं आपण ज्याले ज्याले हे पेपर पॅटर्न आणि ह्या सिलेबसनुसार अभ्यास करत आहे त्यांना आपल्या Phoenix Academy Wardha या ॲप्सवर जा, Playstore वरून हे ॲप डाउनलोड करा, Phoenix Academy Wardha. त्याच्यावर आता ऑफर चालू आहे, त्या ऑफरचा फायदा घ्या. 25-30 हजार पुण्यासारख्या शहरात 70,000 ज्याची फी आहे, मी तुम्हाला 8,000 रुपयात MPSC foundation बॅचचा कोर्स देत आहे, ज्याच्यात प्रिलिम्स आणि मेन्स दोन्ही सिलेबस कव्हर होईन. आणि गॅरंटी म्हणलं फक्त शिकवल्यावर तुम्ही अभ्यास केला पाहिजे, ठीक आहे. हे ए डुकरे हो, ठीक आहे, मी फक्त मार्गदर्शक आहे, मी कृष्ण बनू शकतो, अर्जुन बनू शकत नाही. धनुष्य कसा पकडायचा आणि बाण कसा मारायचा एवढं शिकवीन, पण बाण मारायचा तुम्हाला आहे. त्याच्यामुळे फिजिक्स केमिस्ट्री याच्यावर येते, ठीक आहे, याच्यावर येते 3 मार्क, केमिस्ट्रीवर येते 3 मार्क, आणि बाकीचे सगळे प्राणीशास्त्र, जीवशास्त्र, मानवी शरीरशास्त्र, आरोग्यशास्त्र, ठीक आहे, व्हिटॅमिन्स, व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होणार रोग, मानवी शरीर डोक्याचं काम, रक्तवाहिन्याचं काम, ठीक आहे, त्याच्यानंतर शरीरात इन्सुलिन कुठून स्त्रवते, का कुठून स्त्रवते, ठीक आहे, त्याच्यानंतर स्मॉल इंटेस्टाईन, ठीक आहे, बिग इंटेस्टाईन, हे सगळे लार्ज इंटेस्टाईन, हे सगळ्याचं काम, हाडायचं काम काय आहे, ठीक आहे, डोळे कसे काम करते, हे सगळं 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 तुम्हाला याच्यात आहे. हे सगळं आपण व्हिडिओमध्ये घेतलं आहे.
त्याच्यानंतर इतिहास, इतिहासावर 10 प्रश्न येते. याच्यात वृत्तपत्र चळवळ, सामाजिक चळवळी, ठीक आहे, भारतात सतीबंदी ठीक आहे, प्रथा वगैरे कधी बंद झाली, पुनर्विवाहाचा कायदा कधी झाला, महात्मा, ठीक आहे, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ठीक आहे, गोपाळ गणेश आगरकर, त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर जेवढे महात्मा गांधीजीनं केलेले कार्य, भारताची स्वातंत्र्य चळवळ, इंग्रजांनी केलेले कायदे, व्हाईसरायनं केलेलं काम, हे सगळं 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 इतिहासात येते. आधुनिक भारताचा इतिहास आहे, ठीक आहे. भारतात मुघल, ठीक आहे, मुस्लिम राज्यकर्ते कधी आले आणि हिंदू संस्कृतीचा जन्म, आपल्या जैन धर्माची स्थापना, शीख धर्माची स्थापना, मुस्लिम धर्माची स्थापना, हिंदू संस्कृती, हडप्पा संस्कृती, याच्यावर प्रश्न येत नाही. आपल्याला प्रश्न येते फक्त इंग्रज चोट्टे आले तेव्हापासून ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना आणि त्यानं भारतात जे मॉडर्न हिस्ट्री तयार केली. तर आधुनिक भारताचा इतिहास म्हणजे इंग्रजांच्या काळापासून तर भारत स्वातंत्र्य होतपर्यंतचा इतिहास. अर्थशास्त्रामध्ये भारतानं स्वातंत्र्य झाल्यावर इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट कशी केली, भारताचं दारिद्र्याचं प्रमाण कमी करण्यासाठी कोणत्या स्कीम आणल्या, बेरोजगारी कमी करण्यासाठी काय काय भारत सरकारनं प्रयत्न केले, भारताची बँकिंग स्ट्रक्चर कसं आहे, बँका पहिले प्रायव्हेट होत्या त्या राष्ट्रीयकरण इंदिरा गांधीनं कधी केल्या, ठीक आहे, कधी 6 केल्या, कधी 14 केल्या, RBI का करते, RBI महागाई कमी करासाठी आपली मॉनिटरी पॉलिसी कशी लॉन्च करते, भारत सरकार महागाईवर कंट्रोल ठेवासाठी आपलं राजकोषीय धोरण कसं राबवते, बजेट कसं मांडते, बजेट तयार कसं होते, पंचवार्षिक योजनेमुळे भारताच्या विकासात कसं योगदान पंचवार्षिक योजनेने दिलं, हे सगळं सगळं GDP म्हणजे का, GNP म्हणजे का, NDP म्हणजे का, NNP म्हणजे का, सगळं आपल्या इकॉनॉमिकचे खतरनाक 150 व्हिडिओ असन आपल्या ॲप्सवर, ते पहा. त्याच्यानंतर रंजन कोयंबे सरांचं पुस्तक वाचा, ठीक आहे, ते तुम्ही सगळं तुम्ही वाचून क्लिअर करू शकता. आपलं मराठी व्याकरणचं पुस्तक आहे, पॉलिटीचं पुस्तक आहे, आता इकॉनॉमिकचं आणि त्याच्यानंतर आपलं, ठीक आहे, सायन्सचं पुस्तक येणार आहे. त्याच्यानंतर चालू घडामोडी, ठीक आहे, तर चालू घडामोडी 15 मार्काची येते. चालू घडामोडी बरोबर करायची, 2 रोज मॅगझिन वाचायचे, महिन्याचे 2 मॅगझिन येतात, ठीक आहे, कुरुक्षेत्र आणि प्रतियोगिता दर्पण वाचा, ठीक आहे, कुरुक्षेत्र किंवा प्रतियोगिता दर्पण किंवा, ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही वाचू शकता आपलं अरिहंतचं येते. त्याच्यानंतर मराठी वाचायचे असेल तर मराठी 1-2 मॅगझिन येतात ते वाचा, पेपर रोज वाचा, ठीक आहे, <coughs> किंवा चालू घडामोडीचे लेक्चर घेतात, जास्त वेळ नाही द्यायचा चालू घडामोडीले, जेव्हा अभ्यासात बोर झालं तेव्हा हे वाचायचं. आता सर हे एवढे सगळे तुम्ही जर क्लास लावले असेल नवीन नवीन तर व्हिडिओ पाहायचा आणि टॉपिक वाचायचा. आता जर तुम्ही, ठीक आहे, क्लास लावले आहे तर तुम्ही एक सब्जेक्ट याच्यातला घ्या आणि चालवा, एक सब्जेक्ट कव्हर करा, एक सब्जेक्टचा व्हिडिओ पहा, एक सब्जेक्टचा तोच टॉपिक वाचा आणि त्याच्यावरचे प्रश्न पहा.
22,000 क्वेश्चन सेट येते. ठीक आहे, 22,000 MPSCचा क्वेश्चन सेट येते ग्रुप बी ग्रुप सीचा, तो क्वेश्चन सेट घ्या. ठीक आहे, त्याच टॉपिकवरचे क्वेश्चन पहा, आपल्याला किती येते किती नाही, किती पाण्यात आहे माहीत पडते. दुसऱ्यांदा हायलायटर घेऊन टॉपिक वाचत असताना हायलाईट लगेच तुम्हाला लक्षात येईल का याच्यावर ह्या टॉपिकवर हा हा प्रश्न आला होता, पण एकाच रिडिंगमध्ये लक्षात येते. असं 2-3 वेळा रिडिंग केलं, मनन करायचं, चिंतन करायचं, वाचलेलं संध्याकाळी आठवायचं, रोज वाचायचं, रोज संध्याकाळी आठवायचं, रोज वाचायचं, रोज संध्याकाळी. मला आठवते का मी चहा प्यायला जात आहे, वाचलं का मला आठवते का, मी चालू घडामोडीत का वाचलं, हा ऑस्कर पुरस्कार कोणाला भेटले, का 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 भेटले, कोण्या चित्रपटासाठी, हे रोज आठवायचं. झोपाच्या वेळेत 1.5 तास झोप लागली पाहिजे नाही, असं करा. याले मनन चिंतन म्हणते. ठीक आहे, तुमच्या डोक्यातले बुद्धिमत्ता काजू बदाम खाल्ल्यानं, खारका उगायू उगायू खाल्ल्यानं, बदामा उगायू उगायू तिचा घुटी पेल्यानं वाढत नाही. शंखपुष्पीचे ढोटे पिऊन बुद्धिमत्ता वाढत नाही, हे लक्षात ठेवा. बुद्धिमत्ता एकाच गोष्टीनं वाढते, या नंबर ऑफ न्यूरॉन्स तुमच्या डोक्यात सेम आहे, त्याला चारा टाका लागते आणि त्याचा चारा आहे अभ्यास. त्याला अभ्यास केला का त्याच्यावर मग रवंत करायचं, म्हणजे ढोरं कसे वावरात जाते गट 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 गिटकते गवत आणि मग संध्याकाळी मस्त खर्ऱ्यासारखे चावते, तसंच मग संध्याकाळी आपलं अभ्यासाचं रवंत करायचं, म्हणजे वाचलेलं आठवून पाहायचं, मला आठवते का. 1.5 तास झोप लागली पाहिजे नाही, अशी सवय पाडा, तेव्हाच तुम्ही परीक्षा क्रॅक करा, नाही तर तुमचा निवाड पडणार नाही. मी पाया पडून सांगतो. ठीक आहे, बेपोट्टो आपल्या मायबापाचे स्वप्न खरे करून दाखवायचे असन तर इथं सरकारी नोकरी म्हणजे जवाई आहे, जवाई, समजलं का? इथं जवाई व्हासाठी लोक येते. ठीक आहे, मग चालू घडामोडी 15 मार्क आणि मॅथ रिझनिंग 20 मार्क. आता पहा 15 15चे 4 टॉपिक आहे. ठीक आहे, हे झाले 60, 10 10चे 20 80 आणि मॅथ रिझनिंग 20, असं 100 मार्काचा टॉपिक येते. आता इथं का करायचं, आता इथं GSवर मार्क आहे 80 आणि मॅथ रिझनिंगवर आहे 80. कधीच पेपर सोडवताना मॅथ रिझनिंग पहिले हातात घ्यायचं नाही. जो बी मॅथ रिझनिंग हातात घेईन त्याचा डोंगा डुबला म्हणून समजा, ते उभ्यानंच मेलं. ज्यांना मॅथ रिझनिंग घेतलं ते मेलं. सगळ्या शेवटी याले 20 मिनिट राखून ठेवायचे. किती मिनिट? 20 मिनिट. आणि याले द्यायचे 40 मिनिट. 40 मिनिटात 80 क्वेश्चन झालेच पाहिजे. आली वेळ तर 35 मिनिटात 80 प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा, तरच तुम्हाला मॅथ रिझनिंगले उरण. मॅथ 20 पैकी 20ही प्रश्न आले पाहिजे असं नाही, इथं तुम्ही 15 ते 16 प्रश्न तुम्ही करेक्ट सोडवले पाहिजे, तरच तुमचा इथं निवाड पडन. कोणाच्या बापाले मॅथ रिझनिंगचे विषय प्रश्न येत नाही. काही लोकायले पेपर घरी सोडून गेल्यावर दुसऱ्या दिवशी येतात, तर त्याचा काही घंटे फायदा नाही. तिथं निवाड पडला पाहिजे. इथं 40 मिनिटात 36 मिनिटात 80 प्रश्न GSचे, जे GS आहे ज्याच्यात राज्यघटना, भूगोल, विज्ञान, इतिहास, अर्थशास्त्र चालू घडामोडी आहे, हे सोडवण्याचा प्रयत्न करायचा. पहिले तर टाईमच लावून पेपर, टाईम लावून पेपर सोडवायचा. अनेक वेळा पेपर कसा सोडवायचा हे मी सांगितलं आहे. जेव्हा बी आता ग्रुप बीचा आणि ग्रुप सीचा राहीन तेव्हा मी लाईव्ह घेऊन सांगेन का पेपर पॅटर्नमध्ये पेपरले किती किती वेळ द्यायचा. तरी आता मी सांगितलंच का हे जे GSचे टॉपिक आहे जनरल स्टडीजचे मॅथ रिझनिंग सोडून, हे 80 मार्क आहे. 40 40 मिनिटात 80 क्वेश्चन सॉल्वच झाले पाहिजे. आली वेळ तर 36 सेकंदात, 36 मिनिटात माये कसे 40 प्रश्न होते हे पाहायचे, कारण एका प्रश्नाला आपल्याला 36च सेकंद वेळ आहे. तर त्याच्याही अगोदर आपण सोडवायचा आणि तो वेळ गणताले वाचवायचा तवाच. नाही तर लय लोक असे होते का पेपर हिसकून घेते, अजी सर थांबाजी माये 4 प्रश्न राहिले, घंट्या राहिले, तिथं कोणी पाहत नाही. चोट्या लक्षात घे आणि पेपर मागताना 10 मिनिट पहिले मागायचा, रिक्वेस्ट करायची, सर द्या पेपर, द्या पेपर, आणि बस झमकवणं चालू करायचं, सुस्ती करायची नाही. ठीक आहे. पेपरची बेल व्हायच्या पहिले दण जयरामजी की, आणि देताना बी OMR sheet जेव्हा फाडा म्हणते तेव्हा फाडाची नाही, आपलं चालू द्यायचं झांगडबुत्ता जवळ येतपर्यंत, मग तोच घेते बरोबर. ठीक आहे. तर 80 प्रश्न GSवर आहे आणि 20 प्रश्न मॅथ रिझनिंगवर आहे. कमीत कमी 20 ते 23 मिनिट, ठीक आहे, 20 मॅथच्या प्रश्नासाठी उरले पाहिजे. एका प्रश्नाले मॅथच्या 1 मिनिट लागतो म्हणजे लागतो, कधी कधी जास्त लागतो. आणि मॅथ रिझनिंगचा प्रश्न आला नाही तर स्किप करायचा. पेपरले वेळ फार कमी राहते, पेपरची प्रॅक्टिस करा. अभ्यास केल्यानंतर परीक्षेच्या 2 महिने अगोदरपासून रोज 2 दिवसाआड एक पेपर सोडून पहा. 1 महिना असं करा, दुसऱ्या महिन्यात, ठीक आहे, ज्या महिन्यात पेपर आहे किंवा त्याच्या अगोदरच्या महिन्यात लगातार एक दिवसाआड एक पेपर सोडवा. तुमच्या हातून कमीत कमी 50 ते 60 प्रश्नपत्रिका हाताखालतून गेल्या पाहिजे, त्याच्यावर ॲनालिसिस झालं पाहिजे, म्हणजे कोण्या विषयात कमी मार्क भेटत आहे. पण आयोगाचा पेपरची तुलना या महाराष्ट्रातली कोणतीच अकॅडमी करू शकत नाही. आयोगाचा वेगळाच एक पॅटर्न आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे लेवल करत नाही. हे काही काही खूप कठीण विचारते, पोट्टे पेपरले जाते, पोट्ट्याले मार्क कमी भेटते आणि पोट्टे मग डिमॉरलाइज होते. पण मागच्या मी पाहून राहिलो, मागच्या 3-4 वर्षात पेपर पॅटर्न सोपा येऊन राहिला, खूप प्रश्न सोपे येऊन राहिले, म्हणून कट ऑफ हा 60-60 मार्कावर, 62-62 न 65-65 मार्कावर चालला. त्याचं कारण हे आहे का पेपर पॅटर्न सोपा येऊन राहिला, म्हणून समोरच्या परीक्षेचा पेपर पॅटर्न सोपा येईन. अभ्यास चांगला करा फक्त आणि पेपरची प्रॅक्टिस करा. एका तासात पेपर झालाच पाहिजे, आली वेळ तर 2-4 मिनिट आपल्यापाशी एक्स्ट्रा उरले पाहिजे असा प्रयत्न करा. घड्याळ लावून पेपर सोडून पाहायचा आणि ठीक आहे ह्या पॅटर्ननुसार अभ्यास करायचा, तरच आपला निवाड पडन. नेक्स्ट लेक्चर आपण याच्यावर पाहू का कोणते पुस्तकं वाचायचे, तरच आपला निवाड पडन. आजच्या दिवशी इथंच थांबतो. बरोबर पेपर पॅटर्न अभ्यास करा, अभ्यास करा आणि पेपर प्रश्नपत्रिका सोडून पहा. अभ्यास करताना एक एक टॉपिक क्लास लावला तर एक टॉपिक रोज करायचा, ठीक आहे, याच्यातला एक टॉपिक घ्यायचा, शेवटपर्यंतच न्यायचा, फार संपूर्णच टाकायचं. व्हिडिओ पाहिणे, ठीक आहे, व्हिडिओ पाहिणे, वाचणे आणि प्रश्न पाहिणे, व्हिडिओ पाहिणे, वाचणे आणि प्रश्न पाहिणे. मग ठीक आहे, चालू घडामोडी टाइमपास म्हणून वाचायचं. आणि मॅथ रिझनिंग रोज एक दिवस मॅथ घ्या, एक दिवस रिझनिंग घ्या, 1 ते 1.5 तास मॅथले द्या, ठीक आहे, दुसऱ्या दिवशी रिझनिंगले एक दीड तास द्या. म्हणजे आणि जर क्लास संपले तर 2 GSचे सब्जेक्ट, सकाळी एक संध्याकाळी एक चालवा. 5 तास मॅथ, 5 तास भूगोल तर 5 तास इतिहास वाचा, म्हणजे बोर नाही होत.
त्याच्यानंतर मॅथ रिझनिंग हा, ठीक आहे, हा कॉम्प्लिमेंटरी संध्याकाळी 1-1.5 तास करायचं कॉम्प्लिमेंटरी म्हणून. आणि बोर झालं इतिहास वाचताना, उठाशी इच्छा झाली तर चालू घडामोडीचं पुस्तक काढायचं आणि चालू घडामोडीचा एखादा टॉपिक वाचायचा, पण खुर्चीहून उठायचं नाही. लायब्ररीत बसायची सवय पाडा आणि लायब्ररीत कमीत कमी आपला टप 2 ते 3 तासाचा असला पाहिजे. कंटिन्यू 3 तास झाल्याशिवाय उठायचं नाही, इतकी प्रॅक्टिस करा. ठीक आहे, उन्हाळ्यात, ठीक आहे, ढुंगणाले निगुड्डे आले पाहिजे, समजलं का? आणि गचकरण होत असन तर हे MPSC pass होण्याचे आणि जास्त अभ्यास करण्याचे लक्षण आहे. जो MPSC करते, लायब्ररीत बसून अभ्यास करते, त्याला गचकरण होतात म्हणजे होतात. आणि हेच MPSCचं लक्षण आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे, याच्यानंतर व्हिडिओ आपण पुस्तकावर पाहू. थांबतो इथंच, रजा घेतो आणि तुम्ही नक्की अभ्यास करून पास व्हाल एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.